मुंबईत इंडिगोची 118 उड्डाणं रद्द झाली आहेत. त्यामुळे प्रवाशांना मनस्ताप सहन करावा लागतोय. तात्काळ तिकिटासाठी प्रवाशांना अगदी दुप्पट दर द्यावा लागतोय. तातडीनं प्रवास करणाऱ्यांना महागडी तिकीटं घ्यावी लागतायत, त्यामुळे संताप व्यक्त केला जातोय. दिल्लीला जाण्यासाठी 11,000चं तिकीट थेट 23,000 मिळत आहे आणि अशा पद्धतीनं दुप्पट तिप्पट अशा पद्धतीनं दर जे ते लागू झाले. दिल्लीला आधीचे दर होते ते 11,000 आणि आत्ताचे दर थेट 23,000वरती पोहोचले. बंगळुरूचे दर होते 21,000, आताचे दर आहेत 34,000. हैदराबादचे दर होते 18,000, आताचं तिकीट आहे 32,000. कोलकात्याचं आधीचे दर होते 26,000 आणि आत्ताचं तिकीट तुम्हाला पडेल 29,000. चेन्नईचे आधीचे दर होते 20,000, आत्ताचे दर आहेत 34,000. इंदोरला जायचं असेल तर 10,000 द्यावे लागत होते, मात्र आता तेच 18,000 द्यावे लागत आहेत.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.